तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
शिवाजी महाराज की जय. भवानी. आज आपल्या सर्वांचे नेते माननीय शहाजी बापू पाटील यांच्या अथक प्रयत्नानं सुरू होत असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज ज्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय ते माझे मंत्रिमंडळातले सहकारी आणि दुष्काळी भागासाठी अविरतपणे संघर्ष ज्यांनी केला, आपल्या माण खटाव तालुका पूर्णतः दुष्काळमुक्त केला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून हा जिल्हा सुद्धा दुष्काळमुक्त करण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे, ते माझे मित्र जयकुमारजी गोरे. या उपसा सिंचन योजनेकरता ज्यांचं महत्वाचं योगदान राहिलं, आता त्यांनी फेटा बांधला नाही, शाल घेतली नाही, हार घेतला नाही. त्यांना विचारलं मी निंबाळकर साहेबांना, ते मला म्हटले या भागात पाणी आल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही असं मी त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे. असे अतिशय समर्पित भावनेनं काम करणारे आमचे माजी खासदार माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब, माजी आमदार माननीय दीपक आबा, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय चैतन्यसिंह केदार सावंत, आमचे मुख्य अभियंता माननीय धुमाळ साहेब, जलसंपदा खाते सर्व अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, बरीच मोठी यादी आहे. पुढे मला सांगलीचा कार्यक्रम असल्यामुळे मी सर्वांचा नामोल्लेख करू शकणार नाही, ते सर्वजण मला क्षमा करतील. आणि ज्यांच्या निमंत्रणावर आपण सर्वजण या जमलेलो आहोत, या सुरुवातीला मी ज्याचा उल्लेख केला ते माझे परममित्र, गेले तीस पस्तीस वर्षे बापू मी बरोबर आहे, असे आपले शहाजी बापू पाटील आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र होत. आपल्या सांगोला तालुक्यातील बारा गावातील शेतकऱ्यांना एक नवा आशेचं निर्माण करणाऱ्या या उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ भूमिपूजन भूमिपूजन समारंभात या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं मला प्रथमतःच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजे की केवळ महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी जो केला आहे त्याचा परिणाम या उपसा सिंचन योजना त्यांनी पाणी मंजूर करून दिलं, म्हणून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मला या निमित्तानं आमचे जयाभाऊ निंबाळकर साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय मी म्हणून वेड्यासारखं एक विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन आमचा राज्य दुष् राज्याचा शेतकरी या दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे या उद्यत भावनेने त्यांनी काम सुरू केलं. मला आठवतं मी दोन हजार चौदा पंधरा दरम्यान, त्याच्या अगोदर नऊ साली मला वाटतं जयाभाऊ निवडून आले, त्याच्या मी गावाला गेलो होतो आणि मी पाहिलं की त्या माणदेशामध्ये दहिवडीला असे छोटे डाळिंब होते, छोटे, नंतर पाणीच नव्हतं. मी जयाभाऊला विचारलं की हे कुसळाच्या शेतीमध्ये ऊस कधी पिकणार आहे? कारण ज्या एका जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरला सात हजार मिलीमीटर पाऊस पडतो त्या जिल्ह्यामध्ये दहिवडीमध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडतो. असं काही तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येईल का, तो पाऊस खाली आणता येईल आपल्याला? परंतु परिस्थितीच्या विरुद्ध उभं राहिले आणि प्रचंड संघर्ष जयाभाऊनी केला मी पाहिलेला आहे. आज ज्या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं, ज्या तालुक्यातले शेतकरी, त्या तालुक्यातला तरुण रोजगारासाठी बाहेर जायचा, आज त्यांच्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये आज चार कारखाने झाले, साखर कारखाने, हे ते परिवर्तन आहे. पण विलक्षण धडपड. मी मंत्रिमंडळात असताना मला वाटत आहे की जयाभाऊने एका दुसरं काम सांगितलं असेल आणि म्हणून आज तुमच्या या सांगोला तालुक्यामध्ये तोच ध्येयानं वेडा झालेला एक माणूस ज्यांनी आपल्याला राज्यामध्ये डोंगर दाखवले, झाडी दाखवली, त्या शहाजी बापू पाटलांच्या प्रयत्नानं आज सांगोला सांगोला तालुका दुष्काळमुक्त होतो याचा मला अतिशय मनस्वी आनंद आहे.
आज आपल्या तालुक्यात आल्यानंतर महाराष्ट्रात दुष्काळमुक्त करण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केले ते स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्याही स्मृतीला मी या निमित्तानं विनम्रपणे अभिवादन करतो. ही महाराष्ट्रातली काही जुनी जाणती मंडळी होती ज्यांनी या राज्यामध्ये आज शेतकरी आमचा आणि राज्यातली शेती दुष्काळमुक्त झाली पाहिजे म्हणून प्रयत्न केले. सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला, राज्य असेल केंद्र सरकार त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि आज ते दिवस आज आपल्याला पाहायला मिळतात. किती पिढ्या खपल्या माहीत नाही. आपल्या राज्यातले एक जाणते राजे त्यांनी आमच्या नगर जिल्ह्यात एकदा भाषण केलं होतं. आम्ही कुकडीचं पाणी ज्यावेळी नगरला आणायचं खाली दक्षिण भागेमध्ये, त्यांचं असं त्यांचं असं म्हणणं होतं की दुष्काळी भागाला पाणी देणं हे अजिबात व्यवहार नाही, व्यावहारिक नाही आहे, हे पाणी देणं परवडणारं नाही आहे. असं म्हणणाऱ्या लोकांना महाराष्ट्राने किती वर्ष डोक्यावर घेतलं? का सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष दुष्काळ दुष्काळाच्या छायाखाली राहिला? एवढं उजनी धरण तुमच्या पायथ्याशी आलं तरी तुमच्या तालुक्याला पाणी नाही. शेवटी या निरेचं पाणी जे उपलब्ध होतं ते तुमच्या रणजितसिंह निंबाळकरांनी भांडून ते ते मिळवलं आणि त्याच्यामुळे बापू तुमच्या या सांगोला तालुक्याला पाणी उपलब्ध करण्याचं काम झालं. मुळात त्यांना दुष्काळ पाणी दुष्काळाच्या भागाला पाणी देणंच व्यवहारिक नाही असं त्यांना वाटत होतं. त्यांनी राज्याचं किती वर्ष नेतृत्व केलं हे मी सांगण्याची गरज नाही. फक्त तुताऱ्या फुंकून पाणी येत नाही, प्रत्यक्ष काम करावं लागतं. आणि हे काम आज आपल्या या राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री करतायत. जी भूमिका देशाची आपले लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेली आहे, नदीजोड प्रकल्पाच्या निमित्तानं आज संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे.
आणि या निमित्तानं आज महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, गोदावरी खोरे असेल, जवळजवळ आज दोन लाख कोटी रुपयाची कामं आपण हे महाराष्ट्र नदीजोड प्रकल्पातून दुष्काळमुक्त करण्याचा आपण संकल्प केलेला आहे. आणि मी आपल्याला शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पुढच्या पाच वर्षामध्ये आपण हे राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी फार मोठी भूमिका आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सांगोला तालुक्यामध्ये या योजनेला तर फार वर्षापूर्वी मंजुरी मिळाली होती. त्यावेळी बावीस गावातील सहा हजार पाचशे पंचवीस हेक्टरला प्रस्तावित योजना होती. मला वाटतं त्यावेळेचा खर्च काहीतरी त्र्याहत्तर कोटी रुपये होता. आज तुमच्या या सगळ्या योजना पूर्ण होताना जो आज आता अंदाजपत्रक तयार करण्यात आलेला आहे, आज जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे. योजना सुरू झाली त्यावेळी किती खर्च होता? त्र्याहत्तर कोटी. आता या साडेआठशे कोटीला थांबलं पाहिजे. पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आता की कोणत्याही परिस्थितीमध्ये या बारा गावांचा समावेश करून ही जी तेरा हजार पाच तेरा हजार पंचावन्न हेक्टर क्षेत्र जे आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये पाच हजार सातशे चौऱ्याण्णव हेक्टर आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार पाचशे सत्तावीस सत्तावीस हेक्टर आहे. अशा या चारही टप्प्यातील योजना मी आपल्या खात्री देऊ इच्छितो पुढच्या तीन वर्षात आपण पूर्ण करून दे आपण त्या ठिकाणी दाखवू. आणि तीन वर्षामध्ये संपूर्ण या चारही टप्प्याचं पाणी आपल्या दुष्काळी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल, याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कुठलाही संदेह ठेवण्याचं कारण नाही. कारण शहाजी बापूचा पाठपुरावा सातत्याने त्याच्यामध्ये त्यांची असणारी जी भूमिका आहे, अतिशय प्रामाणिक भावनेनं ते त्या ठिकाणी काम करत आलेले आहेत. मग आता आमचे अधिकारी सांगत होते की नीरा देवधर, नीरा उजवा कालवा, टेंभू म्हैसाळ सांगोला शाखेमुळे आणि सांगोला उपसा सिंचन योजनेखाली सांगोला तालुका हा शंभर टक्के बागायत होईल अशा प्रकारचं काम आम्ही सुरू केलंय. सगळ्यात महत्त्वाचं की राज्यामध्ये हा एकमेव तालुका हा पूर्णतः दुष्काळमुक्त होण्याचं काम आणि याचं भाग्य मला मिळणार आहे, याचा मला मनुष्य अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे जयकुमारजींचा प्रचंड इच्छाशक्ती, माजी खासदार निंबाळकर साहेबांचा पाठपुरावा आणि शहाजी बापूंचा त्यासाठी असणारं समर्पित भावनेनं काम काम त्यामुळेच मित्र हे शक्य होणार आहे. विरोधकांना किती विषय करू द्या, आज आपलं सरकार, महायुती सरकार ज्या पद्धतीने काम करतंय, मला आता पत्रकार विचारत होते की सकाळी जो कोंबडा आवरल्यासारखा माणूस बोलत होता टीव्हीवर, त्यांनी काहीतरी भाष्य केलं की त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या खुनामागे आमच्या पक्ष जात आहे. तर मी सांगितलं मगाशी की राज्यामध्ये जी मनोरुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे, वेड्याचे इस्पितळ बांधावं लागतं अशी स्थिती आहे. इतके बेजबाबदार विधानं लोक जर करायला लागले ते आपल्या राजकीय प्रसिद्धी करतात, हे अतिशय दुर्दैव आहे. राज्यामध्ये किती मोठी कामं अजून आहेत, किती कामं करायची आहेत. झपाट्यानं कामाचा झपाटा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लावलेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं, बापूंना माझं एवढंच सांगणं आहे, विरोधकांना काय टीकायची करू द्या बापू, आम्ही आमचं काम करत राहू. विरोधकांचा समाचार तुम्ही घ्यायचं काम करा, आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या मागे आहोत. आणि मला खात्री आहे की या सांगोला तालुका दुष्काळमुक्त करण्याकरता आजची जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसंचन उपसा सिंचन योजना जी आज कार्यान्वित होते, भूमिपूजन होतंय, त्याला पुढे पैसे कमी पडणार नाही. आज साडेआठशे कोटी रुपये खर्च येणार आहे, शंभर टक्के पैसे उपलब्ध होतील. आणखीन काही पैसे लागले ते आपण आणखीन देऊ. परंतु या राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपला नवा आशय निर्माण करायचा आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचा आहे, त्यासाठी आमचं महायुती सरकार कटिबद्ध आहे, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद.